जय Hari Mauli.
Maa Kamalja Mahila Bhajani Mandal आम्ही तुम्हाला रहाट म्हणून दाखवीत आहोत. म्हणा.
माझा राट ग साजनी गाऊ चौघ्या जणीन माझा राट ग, माझा राट ग साजनी गाऊ चौघ्या जणीन माझा राट ग. माझ्या राटाची कुठली, माझ्या राटाची कुठली, कोटा मोडून शेळी सुटली, कोटा मोडून शेळी सुटली, हिच्या धक्यान उतरण फुटली, हिच्या धक्यान उतरण फुटली, आजोबाची काठी उठली न माझा राट ग, माझा राट ग साजने गाऊ चौघ्या जणीन माझा राट ग, माझा राट ग साजने गाऊ चौघ्या जणीन माझा राट ग. माझ्या राटाचा कमला, माझ्या राटाचा कमला, सासरा माझा कोपऱ्यात कोंबला, सासरा माझा कोपऱ्यात कोंबला, याच्या नाकार हिचू जमला, याच्या नाकार हिचू जमला, शेजाऱ्याच्या पोरानं गोमला माझा राट ग, माझा राट ग साजने गाऊ चौघ्या जणीन माझा राट ग, माझा राट ग साजने गाऊ चौघ्या जणीन माझा राट ग. माझ्या राटाचा दोर, माझ्या राटाचा दोर, मल आहे चार पोर, मल आहे चार पोर, याचे नाव ओमकार, याचे नाव ओमकार, घरात नाही काही अधिकार माझा राट ग, माझा राट ग साजने गाऊ चौघ्या जणीन माझा राट ग, माझा राट ग साजने गाऊ चौघ्या जणीन माझा राट ग. माझ्या राटाचा कणा, माझ्या राटाचा कणा, मल आहे चार सुना, मल आहे चार सुना, कोणी शेताल जायना, कोणी शेताल जायना, ओंब्या भाजून खायना, ओंब्या भाजून खायना, मला विश्रांती देना माझा राट ग, माझा राट ग साजने गाऊ चौघ्या जणीन माझा राट ग, अहो माझा राट ग साजने गाऊ चौघ्या जणीन माझा राट ग.
माझ्या राटाचा थाट, माझ्या राटाचा ताट, चारी जिल्ह्यातून वाट, चारी जिल्ह्यातून वाट, माझी गल्लीवर खाटल माझा राट ग, माझी गल्लीवर खाटल माझा राट ग, माझा राट ग साजनेन गाऊ चौघ्या जणीन माझा राट ग, माझा राट ग साजने गाऊ चौघ्या जणीन माझा राट ग. एका जनार्दन जाते, एका जनार्दन जाते, शरण सद्गुरुला जाते, शरण सद्गुरुला जाते, माझा राट ग साजने गाऊ चौघ्या जणीन माझा राट ग, माझा राट ग साजने गाऊ चौघ्या जणीन माझा राट ग, माझा राट ग साजने गाऊ चौघ्या जणीन माझा राट ग.
आमचा रहाट आवडला असेल याबद्दल धन्यवाद. लाईक करा, सबस्क्राईब करा आमच्या चॅनलला.
शेअर.